सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिवसेना शिंदे गटाचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार आज शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे व महानगर प्रमुख संजय वाले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षाच्या धुळे महानगराच्या उपमहानगर प्रमुखपदी इम्रान शेख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी इम्रान शेख यांनी सांगितले की मुस्लिम बहुल भागात मोठ्या प्रमाणात शाखा काढून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार निष्ठेने सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास मी सार्थक ठरवेल अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे.
जो हमारे लाड़के उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे, वो डॉक्टर श्रीकांत शिंदे जी और जो शिवसेना ने हम पर विश्वास जताकर हमें ये पद दिया है, मनोज भाऊ मोरे यांच्या नेतृत्वाखाली हम इस संगठन को मजबूत करेंगे। चाहे कोई भी कम्युनिटी हो, मुस्लिम कम्युनिटी में भी हम शिवसेना का काम करेंगे और संगठन को इतना मजबूत करेंगे कि आने वाले समय में धुले शहर के अंदर, धुले जिले के अंदर कोई ऐसा मुस्लिम इलाका भी बचेगा नहीं जहां पर शिवसेना का काम ना चल रहा हो। और हम आधी रात को लोगों की हर समस्या का समाधान करेंगे, बस यही शब्द देता हूं और पार्टी का आभार मानता हूं शिवसेना का कि उन्होंने हमें इतनी बड़ी जिम्मेदारी दी है। जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।
जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे. चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा.
प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.